हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये खरं तर असं मला सांगायचं आहे की आपण दिवसभर काम खूप करत असतो, पण आपली कामं जी आहे ती घरातली सहसा दिसून येत नाही. पण अशी जी काही कामं असतात घरामध्ये की ती कधीही संपत नाही. आणि कामांची लिस्ट ही अगदी सकाळी उठल्यापासून सुरू होत असते तर रात्री झोपेपर्यंतसुद्धा ते कामाची लिस्ट ही संपत नसते. कोणतीही गृहिणी घ्या, तिच्या मनामध्ये तेच विचार चालू असतात जे प्रत्येकीच्या मनामध्ये असतात आणि सेम माझंही तसंच आहे.
जेव्हा सकाळचा अलार्म वाजतो तेव्हा असं वाटतं की आत्ता कुठे झोपली होती, लगेच झाली सकाळ. मग काय, पांघरून बाजूला करून पांघरुणातून पटकन बाजूला होऊन आळस झटकायचा, कारण लगेचच पुढच्या कामांची लिस्ट डोक्यामध्ये अपडेट व्हायला लागते. मग काय, ब्रश करायला गेले की मग लगेच डोक्यात विचार येतो की आज रात्री ठरवून ठेवलेली भाजी या सर्वांना आवडते की नाही, जर आवडलीच तर कमी पडते की काय, हजार प्रश्न तसेच डोक्यामध्ये असतात. आणि मग जेव्हा ब्रश करून फ्रेश वगैरे होऊन आपण टॉवेलने जेव्हा आपण चेहरा पुसत असतो तेव्हा लगेचच आपल्या डोक्यात येतं की मोबाईल चार्जिंगला लावायचा आहे आणि लगेचच मोबाईल चार्जिंगला लावतो. त्यानंतर पांघरुणांच्या घड्या मारायच्या, बेडशीट बदलायचे, सोफे झटकायचे, ते व्यवस्थित ऑर्गनाईज करायचे. त्यानंतर लेकरांचे खेळणे इकडे तिकडे टाकलेले असतील तर ते पहिल्याने उचलून एखाद्या बॅगमध्ये भरायचे. जणू काय असं वाटतं की घर आपल्यालाच क्लीन करायला सांगत आहे.
असा मनामध्ये विचार येतो कुठे नाही तर
ते बघून लगेचच बाल्कनी वगैरे साफ करायची, घर पुसून पासून स्वच्छ करायचं. आणि हे सर्व काम अगदी न चुकणारे रोजच्या रोज करावीच लागतात. नाहीतर जर फोनमध्ये ॲप अपडेट केले नाही की कसा ॲप प्रॉपर काम करत नाही, तसंच घरसुद्धा अपडेट केलं नाही की मग एकदम अस्वस्थ दिसायला लागतं. जर फ्रेश पॉझिटिव्ह वातावरण हवं असेल तर रोजच्या रोज ते क्लीन करावंच लागतं. आणि नंतर बाथरूम पण, कारण ते जर चकाचक केलं नाही तर आपल्यालाही फ्रेश वाटत नाही. त्यामुळे रोजच्या रोज सकाळी बाल्कनी झालं किंवा घर झालं किंवा बाथरूम झालं, क्लीन हे करावेच लागतात आणि हे अटळ न चुकणारी कामं आहेत. त्याचप्रमाणे 2-3 दिवस मिळून म्हणजे आपल्याला घरामध्ये धूळधाळ झाडझटक करावी लागते. म्हणजे काय होतं, जेव्हा वारं वावदान येत असतं आणि आपल्या खिडक्या ओपन असतात, बाल्कनीचे दरवाजे ओपन असतात, तर त्याच्यामधून धूळ घरामध्ये येत असते. तर ती वेळच्या वेळी ना आपण जर क्लीन केली ना तर मग एका वेळी आपल्याला जास्त ताण किंवा पसारा होत नाही. तर मग त्याच्यामुळे अधूनमधून अशा खिडक्या झालं किंवा बाल्कनीचा दरवाजा झालं तर हे पुसून पासून स्वच्छ करावे लागतात. तेव्हाच आपल्याला घरामध्ये छान प्रसन्न झाल्यासारखं वाटतं, नाहीतर मग एकदमच घर अस्वस्थ झाल्यासारखं वाटतं आणि आपल्यालाही एकदम बेचैन व्हायला लागतं. तर घरामधली आपली सगळी फॅमिली ही छान आनंदी राहावी, प्रसन्न राहावी यासाठी ना धूळधाळ ही झटकली गेलीच पाहिजे. आणि मग ते करतं कोण? आणि आपणच, आपल्यालाच ते टेन्शन असतं किंवा आपल्यावरच त्या कामाचं प्रेशर येतं. जर आपण धूळधाळ झटकली नाही, स्वच्छ केलं नाही तर ते आपल्यालाच बेचैन झाल्यासारखं होत असतं. तर याच्याबरोबर ना आपण मग घरामधले शोपीस झाले किंवा आपण जिथे कुठे शोपीस ठेवलेले आहेत किंवा TV unit वगैरे असतं, बेसिनच्या बाजूचा सिंक कडापा असतो किंवा खिडक्या असतात, तर त्याही आपल्याला रोजच्या 1-2 दिवस मिळून क्लीन कराव्याच लागतात, तेव्हाच त्या काचा व्यवस्थित चकाचक दिसतात. आणि ना आपलं बघून लहान लेकरांना पण तशी सवय लागते क्लीन ठेवण्याची, साफसुथरं ठेवण्याची. आता माझ्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल ना तर किट्टूला पूर्णपणे अशी सवय लागलेली आहे. स्पर्शू तर अजून खूप छोटी आहे, पण तरी पण कुठे काही पडलं तर पटकन अशी छान तिच्या छोट्या छोट्या हातांनी ती घाण उचलते आणि माझ्या हातामध्ये आणून देते. मग आपण किचनमध्ये असो, बाल्कनीमध्ये असो, मग ती ती टाकायला लावते. आणि किट्टू तर मोठीच आहे, तर त्याच्यामुळे तिला जिथे कुठे काही घाण दिसली तर लगेचच ती अशी उचलून घेते. एक सोपं गणित आहे की घरामध्ये पसारा न होऊ देणं. जिथे आपण गेलो ना तिथे आपल्याला कुठे काही पसारा दिसला तर ती वस्तू उचलून तिच्या तिच्या जागेवर जर ठेवली तर आपल्याला एका वेळी जास्त ताण येत नाही. म्हणजे म्हणायचा अर्थ असा आहे की हे करायचं तर आपल्यालाच करावं लागतं, ती दमछाक आपल्याकडूनच होत असते, हे तितकंच खरं असतं. आणि ते डोक्यामध्ये कंटिन्यू आहे ना का चक्र जे आहे ते आपल्या डोक्यामध्ये कंटिन्यू चालत असतं. असं तसं क्लीन वगैरे झालं आपलं घर संपूर्ण की आपण त्यानंतर लगेचच किचनमध्ये आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन आलं की आपण जेव्हा पाणी प्यायला लागतो तर मग त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये लगेचच येतं की अरे देवा, आपल्याला झाडांना पण पाणी द्यायला पाहिजे. बाल्कनी धुतली त्यावेळेस काही पाणी टाकलेलं नव्हतं,
तर आपण झाडांना पाणी टाकलं पाहिजे, आफ्टर ऑल तेही सजीव आहेत.
झाडांना पाणी द्यायचं हे डोक्यामध्ये असतं तोपर्यंत आपली नजर लगेचच किचन टॉवेलवर जाते, कारण कालचे किचन टॉवेल हे किचनच्या त्या भिंतीवर सुकत असतात. तर मग त्याच्यामुळे आपण लगेचच ते किचन टॉवेल उचलून झाडांना पाणी टाकायचं, मागे ठेवायचं आणि पहिल्यांदा की ते किचन टॉवेल धुवायला टाकायचे. कारण जर किचन टॉवेल वेळच्या वेळी आपण धुवायला टाकले नाही तर मग पुन्हा ते आपल्याला कमी पडतात आणि मग वेळेवर एखाद्या वेळेस किचन टॉवेल आपल्याला भांडे पुसायला राहत नाही. तर मग त्याच्यामुळे तो लगेचच धुवायला टाकायचा. तो झालं की लगेचच स्वयंपाकाला लागतो. आणि जेव्हा स्वयंपाकाला लागतो ना तेव्हा बाजारातून एखादी भाजी आणली असेल अधूनमधून तर ती लगेचच निवडून घ्यायची, ती व्यवस्थित धुवायची आणि फ्रीजमध्ये व्यवस्थित ऑर्गनाईज करायची. जर आपण तसं जर केलं नाही ना तर मग ती भाजी तशीच राहते, आपला पैसा वाया जातो, हेही आपल्या डोक्यामध्ये असतं. त्याच्यामुळे पहिल्यांदा ती भाजी उचलून ती स्वच्छ धुवून आणि निवडून सुकत ठेवायची. त्याच्यानंतर आहे ना जेव्हा आपण स्वयंपाक करतो ना तर स्वयंपाक करणं आहे ना अगदी आपलं तोंडपाठ झालेलं असतं की झोपेत जरी आपल्याला विचारलं ना की अमुक अमुक भाजी बनवायची, काय काय टाकावं लागेल, तरी सांगू शकू, इतका हातखंडा आपला बसलेला असतो. त्यामुळे स्वयंपाक करताना आहे ना आता काय काय कामं उरलेली आहे याचा विचार आपल्या मनामध्ये चालू असतो. आणि माझ्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल ना तर मध्येच माझ्या डोक्यामध्ये लगेचच येतं की स्पर्शूचा नाश्ता वगैरे राहिलेला असेल तर कधी एकदाची ही भाजी टाकून हे काम हातावेगळं करून आणि पहिले तिला नाश्ता देऊ असं होत असतं. कारण शेवटी लेकरांचं पोट भरलेलं असलं की ते छान खेळतात आणि मग आपल्याला त्रास होत नाही, हेही डोक्यामध्ये विचार चालू असतो. नंतर जसा आपल्या आणि आपल्या लेकरांना सोयीस्कर असा टाईम मिळेल ना तर त्यावेळेस आपल्याला त्यांचा अभ्यास घ्यावा लागतो. त्यात त्यांचे काही प्रोजेक्ट असतील किंवा काही कॉम्पिटिशन असेल तर त्याचीही तयारी करून घ्यावी लागते. बऱ्याच वेळा आहे ना माझ्याबरोबर असं होत असतं की जेव्हा मी कधी स्वयंपाक करत असते ना तर दुसऱ्या बाजूला मी किमायाला घेऊन बसत असते आणि तिला तिचा अभ्यास घेत असते किंवा तिचं काही प्रोजेक्ट वर्क असेल किंवा तिचं काही कॉम्पिटिशनचं असेल तर त्याची तयारी करून घेत असते. तर हे तर झालं, पण मग कधी कधी ना घरामध्ये काय होतं माहिती का, TV recharge करावा लागतो, मोबाईलचा रिचार्ज करावा लागतो, कधी कधी इलेक्ट्रिसिटी बिल जरी आपल्याला ऑनलाईन पेड करायचं असलं तरी भाजीपाला असतो, किराणा असतो. त्याच्यानंतर जर समजा आपला महिना भरत आलेला असेल तर आपल्याला सिलेंडरचा नंबर लावावा लागतो. कारण वेळेवर काय होतं, एखाद्या वेळेस आपण जर सिलेंडरचा नंबर लावला नाही आणि वेळेवर जर सिलेंडर जर संपलं तर ती जी फजिती असते ना ती म्हणजे अगदी खूप शीण होतो डोक्याला. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींकडे खूप बारकाईने लक्ष द्यावं लागतं की जेव्हा कधी आपला सिलेंडर संपेल त्याच्या आत आपला सिलेंडर भरून झाला पाहिजे. आणि एवढ्या सगळ्यांमधून ना एवढं सगळं खर्च करून आपण शेवटी ना गृहिणी आहोत, महिला आहोत, एक स्त्री आहोत, तर ना आपलं एक असतं की दोन पैसे का होईना बचत झाली पाहिजे. तर तेच दोन पैसे बाजूला आज जर पडले तर उद्या त्याच्यापासून आपण काहीतरी एखादी दुसरी वस्तू घेऊ शकतो किंवा आपल्यालाच कधी कमी जास्त घरामध्ये जर पडलं तर त्याचा आपण घरामध्ये सुद्धा उपयोग करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपलं सकाळचं स्वयंपाक वगैरे आपला झाला की आपल्याला असं वाटतं की हां झाला आता दी एंड झालेला आहे कामांना, पण पुन्हा दुपारच्या नंतर संध्याकाळच्या कामाची सुरुवात झालेली असते. संध्याकाळचा स्वयंपाक आपल्याला करावा लागतो, त्याचं पूर्ण मॅनेजमेंट करावं लागतं. त्याच्यानंतर लेकरांना जेवू घालावं लागतं. माझ्यासाठी त्यांना लेकरांना जेवू घालणं ना हा फार मोठा टास्क असतो की जो मला खूप कठीण वाटतं, कारण लेकरांना नादवावं लागतं, त्यांना नादी लावणं आणि मग त्यांना घास भरवायचा आणि मग त्याच्यामध्ये ना आपला बराचसा वेळ जात असतो. पण समाधानही तितकंच मिळतं, कारण लेकरं जेवल्यामुळे ना त्या लेकरं जेवल्याचं समाधान आपल्याला मिळत असतो. आणि त्यात आहे ना लेकरं आहे ना ह्याला हात लाव त्याला हात लाव असं काही त्यांचं चालू असतं. त्याच्यामुळे जेव्हा आपण किचन आटोपतो त्यावेळेस आहे ना न चुकता किचनमध्ये किचन त्याच्यानंतर किचन ट्रॉल्या झालं, त्याच्यानंतर किचनच्या वरती जे काही छोटे मोठे डबे असतील तर ते सुद्धा आपल्याला पुसून ठेवावे लागतात.
काउंटर टॉप झालं,
ही सुद्धा आहे ना डोक्यामध्ये असे फिक्स नसतं, पण ही कामं आहे ना कायमस्वरूपी आपल्यासोबत म्हणजे चालूच असतात. जशी आपली दिनचर्या चालू असते तशी कमी जास्त प्रमाणामध्ये
जसं डोक्यात येईल आणि जसा वेळ मिळेल तसं आपण ही कामं करतच असतो.
आणि एक अजून एक अनुभव मला आलेला आहे की जेव्हा केव्हा कधी माझं सगळं काम आता आटोपलेलं आहे आणि आता मी बसणार, तेवढ्यात स्पर्शूकडनं एखादं काही खाऊ वगैरे तिला दिलेलं असेल की लगेचच ते सांडवून देणं फरशीवर, म्हणजे ते कामाला दी एंड हा नसतोच, लगेचच उठायचं आणि ते आटोपायचं. किंवा बऱ्याचदा असं होतं कधी जेवायला वगैरे बसलं तर शी सू असं काही ना काही चालू असतं. त्याच्यामुळे ही ना यादीतली किंवा यादीमध्ये न टाकणारी कामं असतात जी कधीच संपत नाही. त्यानंतर किचन वगैरे आटोपून झाला की सकाळच्या वेळी कसं असतं की मायाला स्कूलला जावं लागतं, त्याच्यामुळे तिला तिची स्कूल बॅग बघणं झालं, त्याच्यानंतर तिचं काय टाईमटेबल आहे, त्याच्यानंतर त्याप्रमाणे तिची स्कूल बॅग भरणं झालं, त्यानंतर तिच्या कपड्यांना प्रेस करणं झालं किंवा तिची तयारी करून देणं झालं. तयारी तर ती करते पण तरी पण आपल्याला तिच्याकडे व्यवस्थित लक्ष द्यावं लागतं. त्यानंतर 2 वेण्या वगैरे घालून द्याव्या लागतात. त्यानंतर स्पर्शूची तयारी असते आणि कसं आहे लहान लेकरांच्या तयारीकडे किंवा आत्तापासूनच आपणच जर व्यवस्थित लक्ष दिलं, त्यांच्या स्किनची आपण जर काळजी घेतली तर म्हणजे मोठेपणी त्यांनाही त्रास होत नाही. त्याच्यामुळे ह्या बारीक सारीक गोष्टी ना आपल्याला खूप लक्ष देऊन किंवा ध्यान देऊन लक्ष द्यावे लागतात. काही सवयी असतात की ज्या आपल्या बघूनसुद्धा लेकरं शिकतात आणि काही गोष्टी आपल्याला लेकरांना पण शिकवावं लागतं, जसं की टापटीप राहणं, जिथली वस्तू तिथं ठेवणं. जरी हे काम नसलं पण आठवणीने हा संस्काराचा धडा लेकरांना देणंसुद्धा वेळच्या वेळी गरजेचं असतं.
आपण गृहिणी म्हणून ना स्वयंपाक हे फार मोठी गोष्ट आहे, पण बाजूच्या किंवा दुसऱ्यासुद्धा छोट्या मोठ्या फार बारीक सारीक गोष्टींकडे घरामध्ये लक्ष द्यावं लागतं. जसं की आता मला किमयाच्या बाबतीमध्ये आहे, तिचा हात कपाटामध्ये पुरत नाही, त्याच्यामुळे जेव्हा केव्हा ती कपडे घ्यायला जाते तेव्हा सर्रास ते कपडे खाली पाडून देते आणि मग काय होतं ते कपडे तसेच उचलते आणि ती कपाटामध्ये टाकते किंवा कधी तिला जमलं नाही तर लगेचच ती ना बेडवर ठेवून देते. त्याच्यामुळे नेहमी जेव्हा केव्हा कधी मला मधला वेळ असेल दुपारच्या वेळेला तर लगेचच ते वॉर्डरोब किंवा कपाट जे आहे ते व्यवस्थित घड्या मारलेल्या आहेत की नाही किंवा पडल्या असतील तर त्या व्यवस्थित रचून ठेवायच्या, त्याच्या घड्या मारायच्या. तर हे सुद्धा कामं मधल्या वेळेमध्ये करावे लागतात. त्यानंतर स्वयंपाकाची सुद्धा तयारी करावी लागते, लसूण वगैरे सोलून ठेवावा लागतो.
हे सर्व करताना एखादी गोष्ट आपण विसरलो का याचंसुद्धा लक्षात ठेवावं लागतं. जसं की आता बघा मी झाडांना पाणी आत्ता टाकलेलं आहे.
आणि घरामध्ये ना अशा काही गोष्टी असतात ना की ज्याच्याकडे आपल्याला बारकाईने खूप सारं लक्ष द्यावं लागतं. जसं की ना दूध आणलं की ते लगेचच तापत ठेवावं लागतं. जर ते तापत ठेवलं नाही तर ॲटलिस्ट ते फ्रीजमध्ये तरी ठेवावं लागतं. जर ते फ्रीजमध्ये ठेवलं नाही तर ते खराब होतं आणि आपले पैसे वाया जातात. त्याच्यामुळे ना फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा सहसा मी तर असंच प्रिफर करते की दूध आणलं की ते लगेचच तापत ठेवायचं, म्हणजे मग आपले जे पैसे आहे ते वाया जात नाही. त्याच्यानंतर जर दुधापासून आपण बरेचसे पदार्थ तयार करत असतो, म्हणजे तूप वगैरे जर काढायचं जर असेल तर सकाळी सकाळी ना जेव्हा मी दूध बाहेर काढते ना तर त्यावेळेस न चुकता त्याची साय काढून घेते. तर म्हणजे मग आपल्याला आहे ना तूप करायला किंवा तूप काढायला आहे ना एका आठवड्याने सोपं जातं. जर आपण ती साय जर काढली नाही तर ती साय तर अशीच वाया जाते आणि त्याचं तूपही तयार होत नाही. घरचं तूप कधीही चांगलं असा आपल्या डोक्यात विचार असतो. त्याच्यामुळे रोजच्या रोज न चुकता आपल्याला
ते दुधाची साय बाजूला काढून ती फ्रीजमध्ये व्यवस्थित ना स्टोअर करावी लागते. लहान लेकरांचं घर म्हटलं की काही ना काही लागतच असतं घरामध्ये, खाण्याचे पदार्थ किंवा खाऊ आपण म्हणू शकतो त्याला थोडक्यात. कारण प्रत्येक वेळी भाजीपोळी आपण लेकरांना दिली तर ते खात नाही. आपण कितीही त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना काहीतरी कमी जास्त प्रमाणामध्ये खाऊ हे हवंच असतं. तर मग त्याच्यासाठी काही ना काही चिवडा बनव किंवा काहीतरी बिस्किट्स वगैरे तरी आपल्याला बनवायचे किंवा केक तरी बनवावा लागतो. तर हे पदार्थ जे आहे ते आपल्याला बनवून घरामध्ये स्टोअर करावा लागतो. किंवा जेवण करताना ना बऱ्याच वेळा असं होतं की भाजी खायचा नुसता कंटाळा आला, तोंडी लावायला काहीतरी पाहिजे, तर मग त्याच्यासाठी काहीतरी चटण्या, शेंगदाण्याची चटणी झाली, तिळाची चटणी झाली, खोबऱ्याची चटणी झाली किंवा आपण लोणचं तर वर्षभराचं करत असतो, पण दुसरे लोणचे जे असतात जसं की लिंबाचं लोणचं झालं, हे आपण कधी करू शकतो थोड्या काळासाठी, तर ते लिंबाचं लोणचं बनवणं झालं. तर अशी अधूनमधून छोटी मोठी कामं मध्ये मध्ये निघतच असतात आणि ती आपल्याला घरामध्ये करावीच लागतात. त्यातल्या त्यात ना आता दिवस आहे पावसाळ्याचे, वाळवणीचे बरेचसे पदार्थ मी तयार करून आणलेले होते. त्याच्यामुळे काही थोडे दिवस झाले की ते जे डबे आहे किंवा जे काही ज्याच्यामध्ये मी ते वाळवणीचे पदार्थ भरवून ठेवलेले होते तर ते उघडून बघावे लागतात किंवा त्याला थोडंसं ऊन वगैरे पडलं तरी ऊन दाखवावं लागतं. पुन्हा ते जे पदार्थ आहे पुन्हा ते त्याच्या डब्यामध्ये भरून ठेवायचे, त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून द्यायचे की जेणेकरून आहे ना ते वाळवणीचे पदार्थ खराब नको व्हायला. हे जे कामं आहे ना हे आपल्या लिस्टमध्ये नसतात, पण आपल्याला डोक्यात ठेवून कधीतरी ते करावेच लागतात. आणि असं प्रत्येक वेळी ना ती लिस्ट बनवून आणि त्याच्यानुसार ते कामं करणं असं सहसा शक्य होत नाही. तर ही जी घरातली कामं असतात ना, थोडक्यात म्हणायला हरकत नाही की काही कामं जी असतात ती खूप सारी अपडेशनची असतात, काही जी कामं असतात की जी आपल्याला रेग्युलर बेसिसवर घरामध्ये करावीच लागतात आणि काही जी कामं असतात ती आपल्याला लक्षात ठेवून न चुकता न टळता करावी लागतात. तर जी मी काही कामांची यादी सांगितली तर तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगायचं आहे, ही आणि अशाच कामांची यादी आपल्या डोक्यामध्ये दिवसभर घर करून किंवा हे चक्र आपल्या डोक्यामध्ये चालू असतं, बरोबर आहे की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण खूप कष्ट घेतलेले आहे व्हिडिओसाठी. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.